हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. बरं, फ्लेवर्स ऑफ अंकिता ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अंकिता खूप मनापासून स्वागत करते. तर चला, आज मी तुमच्यासाठी लेमन चिकन घेऊन आली आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. आवडली तर नक्कीच लाईक करा. तर चला सुरुवात करूया. तर चला, इथे आपल्याला चिकनला मॅरिनेशन करायचं आहे. मॅरिनेशनसाठी मी काय काय वापरलं आहे चला बघूया. लिंबू, दही, मीठ, जिरा पावडर, काळी मिरी पावडर, अद्रक लसूणची पेस्ट लावून आपल्याला अर्धा ते 1 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. चला तर आता आपण चिकन बनवायला घेऊया. म्हणून एका कढईमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं, 1 चमचा बटर घ्यायचं आणि इकडे मी जो गरम मसाला घेतला आहे म्हणजे तेजपत्ता, छोटी वेलची, 2 लवंग आणि जावेत्री आणि चक्रीफूल हे टाकून आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. ते छान खरपूस भाजून झालं की आपल्याला इकडे 2 मोठे मोठे छान कांदे कापून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. कांदा लाल होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्ही नक्कीच बघा, कांदा जेव्हा लाल होत नसेल तर थोडंसं मीठ टाकलात ना, कांदा आपला लवकर लाल होतो. ही तुमच्यासाठी टिप्स होती, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. बरं, त्याच्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला मसाल्यामध्ये पण टाकायची आहे आणि आपण जे मॅरिनेशन करून ठेवलं आहे त्याच्यामध्ये पण टाकले तर तुम्ही तुमच्या अंदाजाने म्हणजे थोडी कमी जास्त करू शकता. तर आपण चिकन टाकून ह्याला छान मिक्स करून आपल्याला ह्याच्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. बघा, झाकण उघडल्यानंतर चिकनला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. चिकनचा मसाल्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. चला पुढे बघूया आपण आता. बघा, परत एकदा मी त्याला झाकून ठेवलं आणि त्याचं पाणी आता अगदी सुकायला आलं आहे. म्हणजे आपल्याला सुक्कं बनवायचं आहे ना, आपल्याला रस्सा नको आहे. जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये नक्कीच टाकू शकता. बरं, हा मी घरी बनवलेला चिकन मसाला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट्स करा. चला, तो चिकन मसाला मी त्याच्यामध्ये टाकला आणि आताही मेन अगदी आपल्याला जे टाकायचं आहे त्याच्यामुळे भारी चव येणार आहे, म्हणजे ते म्हणजे आरारोट. म्हणजे आपलं चिकन आहे ना असं छान थपथपीत व्हावं, म्हणजे असं त्याचं थोडंसं ग्रेव्ही आपल्या चिकनला लागली पाहिजे, म्हणून तुम्ही ही स्टेप करा. म्हणजे 1 चमचाभर आहे ना आरारोट घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 चमचेभर आहे ना आपल्याला पाणी टाकायचं आहे. छान त्याचं पातळ पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकायची. तर बघा, थोडंसं असं थिक झालेलं आहे, म्हणजे थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे. म्हणजे जो मसाला आहे ना तो एक साईडला राहत नाही, असा एकत्र एकजीव होऊन जातो आरारोटचं पाणी टाकल्यामुळे. आणि नंतर आपल्याला छान शिजल्यानंतर त्याच्यावर कस्तुरी मेथी टाकायची आहे.
कस्तुरी मेथी झाल्यानंतर आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर टाकून हे आपलं चिकन, लेमन चिकन इकडे तयार आहे. तर हे आपलं तयार झालेलं लेमन चिकन काय भारी दिसतंय ना हो. आणि चवीला तर काय सांगू तुम्हाला, भन्नाट मस्तच वाववाली फिलिंग होती. आम्ही तर मस्त जोरदार असा ताव मारला. आता तुमची वेळ आहे, जर रेसिपी पूर्ण बघितली असेल तर नक्कीच करून बघा. तुम्हाला खरंच झटपट होणारं हे चिकन मी तुम्हाला दाखवलं आहे. जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ आपल्यासाठी येत राहतील. तोपर्यंत सर्वांना बाय.